आपण पाहत आहात Galai Samachar आटपाडी. आपल्या भागातील वेगवान बातम्या पाहण्यासाठी आपल्या Galai Samachar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धनंजय सरगर मेजर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य कार्यक्रम, खास आकर्षण लावणी सम्राट राधा पाटील मुंबईकर, शुक्रवार दिनांक 10 नोव्हेंबर रोजी सायंकाळी 7 वाजता. स्थळ श्रीराम हायस्कूल, पटांगण, करगणी. आयोजक अंकुश शेठ खिल्लारी.
मित्राचा वाढदिवस धूमधडाक्यात, गलाई व्यावसायिक अंकुश खिलारी यांचा उपक्रम. सैन्य दलामध्ये आपली सेवा देऊन सध्या सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणारे करगणी गावचे सुपुत्र धनंजय सरगर यांचा 10 नोव्हेंबर वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाचे आयोजन करगणी गावचे सुपुत्र, सध्या हरियाणा राज्यातील हिसार येथे असलेले गलाई व्यावसायिक अंकुश खिलारी यांनी केले होते. हा वाढदिवस गावातच नव्हे तर संपूर्ण पंचक्रोशीमध्ये वैशिष्ट्यपूर्ण असा साजरा करण्यात आला. करगणीच्या श्रीराम हायस्कूलवरती भव्य स्टेजवर विधान परिषदेचे आमदार गोपीचंद पडळकर, भारत तात्या पाटील, वैभव पाटील व करगणी गावचे नवनिर्वाचित सरपंच, सदस्य व शेकडो ग्रामस्थांच्या साक्षीने हा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी बोलताना अंकुश खिलारी म्हणाले, हा कार्यक्रम मी माझ्या मित्रासाठी आयोजित केला आहे, परंतु याहीपेक्षा करगणी गावामध्ये आणखी मोठा कार्यक्रम आयोजित करणार आहे. तो म्हणजे त्यांचे मोठे बंधू करगणी ग्रामपंचायतमध्ये नुकतेच निवडून आले आहेत. जेव्हा ग्रामपंचायत बॉडी तयार होईल व त्यामध्ये त्यांचे बंधू हे उपसरपंच पदाचे दावेदार आहेत, ते जेव्हा उपसरपंच बनतील त्यावेळी करगणी गावचे ग्रामदैवत श्रीरामाच्या मंदिरावरती हेलिकॉप्टरने पुष्पवृष्टी करण्यात येईल. हा करगणी गावच्या इतिहासामध्ये स्वर्णिम असा क्षण असणार आहे.
धनंजय सरगर ही सैनिकमध्ये चांगली मध्ये आता रिटायर झाल्यानंतरही करगणी गावामध्ये चांगलं राजकारण गाजवतात आणि भावी पंचायत समितीचं उमेदवारही आहेत धनंजय सरगर. मित्रा या नात्याने मी राधा पाटीलचा कार्यक्रम मीच ठेवलेला आहे. तरी सर्व करगणीचे सर्व इथं हजर राहिलेले आहे ते.
ही जिगरी दोस्त जी उपस्थित राहिल्याबरोबर मी मनापासून आभारी आहे. आणि ही जिगरी दोस्तांची दोस्ती यावी असंच कडेपर्यंत राहावी यासाठी कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि ह्याच्यानंतर एक कार्यक्रम मी ठेवणार आहे, ही असा कार्यक्रम ठेवणार आहे, माझा जे थोरला भाऊ आहे जी डेप्युटी होणार आहे करगणी गावचा. ज्या दिवशी जे होईल डेप्युटी त्या दिवशी हेलिकॉप्टरनं करगणीवर मी फुलं टाकणार आहे. ज्या दिवशी डेप्युटी जेव्हा जेव्हा होणार हेलिकॉप्टरवर रामाच्या मंदिर आणि ग्रामपंचायतवर हेलिकॉप्टरनं मी फुलं टाकेन मी.
हे धनेश सरपंच आपले मेजर आहेत ना, त्यांच्या वाढदिवसाला आपल्याला बोलवल्यानंतर मी त्यांचा आभार मानतो. ते आपले खास जोडीदार होते आणि त्यांच्या नादाने अंकुश खिलारे हे आपले जोडीदार आहेत. परत त्यांनी हे कार्यक्रम आयोजित केला, परत ते कार्यक्रमाला नाही आयोजित झालो आपण आणि ह्यांच्यासाठी त्यांच्या वाढदिवसासाठी आपण शुभेच्छा देतो आणि अंकुश भाऊसाठी पण लाख लाख शुभेच्छा देतो. फोन केल्याबद्दल माझा आभार आहे. आणि करगणी गावात आज बागायत ह्यो कार्यक्रम झालेला नाही, हे अंकुश खिलारे साहेबांनी केला आहे, ते 100% केला आहे. हे आमचे शेठ आहे, ते 100% शेठ आहेत. शेठला हार्दिक अभिनंदन देतो मी.
नमस्ते. माझे मित्र अंकुश शेठ खिलारी व मित्रपरिवार, माझे सर्व मित्रमंडळीनं माझा वाढदिवस साजरा करण्यास ठरवलं. त्याबद्दल लावणी सम्राट राधा पाटील यांचे भव्य लावणी महोत्सव मित्रांच्या वतीने आयोजित केलेला आहे. असेच मित्रप्रेम सर्वांचे राहो व मला भविष्यात जनतेची सेवा करण्याची संधी द्यावो, हीच या वाढदिवसानिमित्त सर्व जनतेच्या वतीने मी आभार मानतो त्यांचे सर्वांचे.
या कार्यक्रमानंतर मनोरंजनपर राधा पाटील यांचा बहारदार नृत्य आविष्कार कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. राधा पाटील यांच्या अदाकारीने दर्शक मंत्रमुग्ध झाले.
एक वर्षात चार पाच कार्यक्रम होणार आहे, तर शांत राहा. कार्यक्रम.
नवखरेदीचे स्वप्न होईल साकार, प्रत्येक खरेदी होईल दमदार, कारण प्रत्येक खरेदीवर होणार बचत शानदार. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध.
तारळेकर बंधू यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे सेलेरिओ, वॅगनार, ऑल्टो K10, espresso हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड 100% कर्ज आणि शेतकरी बंधूंना 6 माही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क 9172212223.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! मारुती सुझुकी आपणासाठी घेऊन येत आहे एक भव्य ऑफर. आजच गाडी बुक करा आणि लकी ड्रॉ कुपन जिंका. बक्षिसांची बरसात जिंका, लाखोंची हमखास बक्षिसे. दसरा ऑफर महोत्सव. शेतकरी, सोसायटी सभासद, शिक्षक, डॉक्टर, पोलीससह सर्व सरकारी कर्मचारी यांना खास सवलत. आटपाडी. संपर्क किरण पवार. मोबाईल नंबर आहे 9860025176. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स शाखा आटपाडी, सांगली रोड, बाबासाहेब देशमुख सहकारी बँक मुख्य शाखेजवळ, आटपाडी, सांगली जिल्ह्यातील रॉयल प्लॅटिनम अवॉर्ड्सने सन्मानित मारुती सुझुकीचे मुख्य डीलरशिप. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील शोरूम, आटपाडी. मारुती सुझुकी driving school. आत्मविश्वासाने गाडी चालवण्याची कला शिका. ड्रायव्हिंग स्कूल ॲडमिशनसाठी संपर्क रोहित पाटील. मोबाईल नंबर आहे 9881397100.
सांगली जिल्ह्याचे मुख्य डीलर. पत्ता 233/2/अ, जिल्हा क्रीडा संकुल समोर, भोकरे कॉलेज जवळ, मिरज सांगली रोड, मिरज. चला तर मग आजच ॲडमिशन करा. डॉक्टर पटवर्धन यांचे नंदादीप नेत्रालय. 1980 पासून अविरत नेत्रसेवा, 43 वर्षांचा अनुभव. 43 वर्षाचा अनुभव घेऊन सांगलीचे सुप्रसिद्ध नंदादीप नेत्रालय आटपाडी शहरात दाखल. उपलब्ध सुविधा: मोतीबिंदू उपचार, पडद्याचे उपचार, बुबुळाचे उपचार, नेत्रव्यंगोपचार, लासूरच्या शस्त्रक्रिया, चष्म्याचा नंबर घालवण्याच्या शस्त्रक्रिया, तिरळेपणाच्या शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, कॉन्टॅक्ट लेन्स क्लिनिक, आळशी डोळा व तिरळेपणा इत्यादीसाठी व्हिजन थेरपी, डोळ्यांच्या कोरडेपणासाठी अद्ययावत ड्राय आय ट्रीटमेंट. शैक्षणिक संस्था ॲस्ट्रोमेट्री कॉलेज, ऑप्थॅल्मॉलॉजी, कॅशलेस सुविधा, I bank. हे पत्रक घेऊन आल्यास मोफत नेत्र तपासणी व चष्म्यावर आकर्षक सूट. 3 लाखाहून अधिक यशस्वी शस्त्रक्रिया, कॅशलेस सुविधा उपलब्ध, अनुभवी नेत्रतज्ज्ञ. पत्ता आहे पहिला मजला, बाळकृष्ण हाईट्स, HDFC bank जवळ, civil court road, Atpadi. Mobile number आहे 9970451245 आणि 9220001000. तर आजच संपर्क करा. डॉक्टर पटवर्धन यांचे नंदादीप नेत्रालय. Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चारचाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची कामे करून मिळतील. पत्ता आहे जुना बुधगाव रोड, म्हसोबा मंदिरच्या मागे, सांगली. संपर्क सलीम बेळगावकर. मोबाईल नंबर आहे 9370901336 आणि 8329377646. माऊली पेंट्स अँड ट्रेडर्स. सर्व कंपनीचे कलर, सिमेंट, वीट व बांधकामाला लागणारे सर्व साहित्य व POP करून मिळेल. पत्ता ST stand समोर, आटपाडी रोड, करगणी. संपर्क आबासाहेब कुकळे. मोबाईल नंबर आहे 9307956131.
बँक ऑफ इंडिया आपल्यासाठी घेऊन येत आहे ग्राहक सेवा केंद्र. उपलब्ध सुविधा: बचत खाते उघडणे, बचत खात्यात पैसे जमा करणे व काढणे, बँक ऑफ इंडियाच्या इतर शाखेमध्ये पैसे ट्रान्सफर करणे, होम लोन, गोल्ड लोन व इतर कर्जाची सुविधा उपलब्ध करविणे. सर्व नॅशनल बँकेतील पैसे काढून मिळतील. प्रोप्रायटर संदीप बाबा फुले. मोबाईल नंबर आहे 7774914820 आणि 7299662323. पत्ता महात्मा फुले चौक, पंढरी प्रसाद कॉम्प्लेक्स, आटपाडी, जिल्हा सांगली. सर्व सुविधा विनामूल्य. आपल्या सुंदर घराचं स्वप्न अगदी तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एका विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढवतील आपल्या मनातील उत्कटता आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. वास्तुशास्त्रानुसार RCC घराची रचना, आकर्षक 3D व इंटेरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक RCC design, 100% विश्वसनीय सेवा देणारी कंपनी म्हणजे सह्याद्री construction Atpadi. ER Bhanudas Popat Patil. Mobile number आहे 830 884 1312. चला तर मग आजच संपर्क करूया.
Hotel Samrajya family restaurant, AC, non AC lodging, Punjabi dishes, fish and Chinese, शुद्ध शाकाहारी, मस्त मांसाहारी, गावरान चिकन, अनलिमिटेड थाळी, जत्रा मटन थाळी, भारतीय बैठक व्यवस्था, गेट टुगेदर कार्यक्रमासाठी खास सोय, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, बर्थडे पार्टीसाठी खास सोय, पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील. परमिट रूम व बिअर बारची स्वतंत्र व्यवस्था. रुपये 1000च्या बिलावर 10% डिस्काउंट. पत्ता पेट्रोल पंपापासून 200 मीटर अंतरावर, भिवघाट, तासगाव रोड, भिवघाट. Mobile number 9888352797, 9588381853, 9730334843.
Morya steel and furniture. Morya steel and furniture. लग्नासाठी dressing table, designer bed, showcase, sofa व घरगुती उपयुक्त फर्निचर, भांडी तसेच.